काय करता येत आहे?
मी की हळद आणि दूध लावते चेहऱ्याला, मग चेहरा बनत किती काळा झाला उन्हानं. त्याच्याकरता थोडीशी क्रीम तयार करू आपण. आता हे थोडं थोडं लावते चेहऱ्याला, चांगले वाटते चेहरा, गोराही पडतो नाही ना. घरगुती नुस्खा. चला लावूया. खूपच चेहरा काळा दिसतो माझा.
हो, खूप काळा पडला.
लावून घेते मला मी कसं गोरा पण थोडंसं तलतली तिच्या त्याची एकदम मस्त वाटतं. म्हणलं तर लावूया दूध आणि हळद.
एवढी सारी झंझट कशाला करताय तुम्ही?
मग
माझ्याकडे एक उपाय आहे. हा म्हणला थांब एक मिनिट. बघा, हा आहे माझ्याकडं न्यूडचा skin brightening tan removal face wash. याच्यामध्ये केसर, हल्दी, चंदन हे सगळं काही आहे.
हो का?
आणि हे दिवसातून दोनदा लावायचं.
म्हणजे सकाळी आणि दुपारी.
हा.
ठेवून देऊ का?
हा, द्या ठेवून.
बरं, चला.
हे कसं यूज करायचं ते सांगते मी आता.
सांगा.
पहिला हा चेहरा थोडासा ओलसर करून घ्यायचा. हे हातावर
थोडंसं घेऊ का मी आता त्याला?
घ्या.
कसं?
आणि चेहरा लावून घ्या सगळं. दोन्ही हाताने असं बोटाने असं इथून इथून सगळ्या स्किनला हे करायचं, मसाज करायचं.
मसाज असं चोळायचं.
मानेला पण.
हे गळ्याला का?
बोट असे फिरवत राहायचे चेहरा मानेपर्यंत.
हे किती वेळेस करायचं लावायचं चेहऱ्याला हे? 2 वेळेस.
हे दिवसातून 2 वेळा लावायचं.
हो का? आणि किती मिनिटं ठेवायचं मग हे?
तसं काय नाही,
नाही का आपण जशी सेम साबण लावतो तशी लावायची समजा.
हो, फक्त थोडी मसाज होत 2 मिनटं आपलं मसाज करूस तर.
हो का? मग याच्यावरती साबण लावायचं काम नाही.
नाही.
झालं का 2 मिनिटाचा घेऊ का चेहरा तू? हा फ्रेश वॉश तर खूपच मस्त आहे, एकदम फ्रेश फ्रेश वाटायला, त्वचासुद्धा एकदम अशी मऊ वाटायला लागली मला. तर एक काम करते का तू, हे मला देते का?
हां, घेऊन जा.
खूप मस्त आहे, मी घेऊन जाते या.
आणि तुम्हाला परत लागला तर, जर तुम्हाला पाहिजे असेल, आणि तुम्हाला पण सांगते, जर तुम्हाला पाहिजे नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही मागवू शकता.